नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 16/3/2024 रोजी शिक्षक पदभरतीबद्दल जाहीर करण्यात आलेलं प्रसिद्धीपत्रक याबद्दल अगदी थोडक्यात माहिती घेणार आहोत. यामध्ये शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी 2017 मधील पदभरतीसाठी सन 2019मध्ये दिलेल्या जाहिरातीतील दिनांक 9/8/2019च्या निवड यादीतील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांच्या रिक्त जागांसाठी दिनांक 29/11/2023 रोजी पवित्र पोर्टलवर राऊंड घेण्यात आला. या राऊंडच्या निवड यादीतील उमेदवारांना नियुक्ती न देण्याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका क्रमांक दाखल आहे. या याचिकेमध्ये शासनातर्फे शपथपत्र दाखल केले असून विधिज्ञांना आवश्यक माहिती देण्यात आलेली आहे व पाठपुरावा करण्यात येत आहे. सदर प्रकरण माननीय न्यायालयात न्यायप्रविष्ट असून प्रतीक्षाधीन आहे. याचाच अर्थ यासाठी अजून वेळ लागणार आहे आणि याबद्दल सध्या कोर्टमधून म्हणजे पुढील जे काही बाबी येतील त्याच्यानुसार कार्यवाही करण्यात येईल अशा स्वरूपात ही माहिती आहे. त्यानंतर शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी 2022नुसार शिक्षक पदभरतीची पहिली यादी दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. सदर निवड यादी विरोधात माननीय उच्च न्यायालय मुंबई व खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल असून माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी युक्तिवादाअंती अंतरिम आदेश स्थगितीस नकार देऊन ही भरती प्रक्रिया पुढे सुरू ठेवण्याबाबतचे निर्देश दिले आहेत. आणि माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी त्यांच्याकडील याचिकेमध्ये 15/3/2024 रोजी झालेल्या सुनावणीमध्ये युक्तिवादादरम्यान स्थगिती देण्यास नकार दिला आहे. म्हणजे दोन्हीकडून यादी लावणं किंवा त्याच्या पुढील प्रक्रियेसाठी आपण म्हणूया हिरवा कंदीलच आहे. लोकसभा 2024च्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता नुकतीच घोषित झालेली आहे आणि माननीय न्यायालयाने शिक्षक पदभरतीवरील वरील आदेश दिलेले आहेत. या दोन्हीच्या अनुषंगाने शासनाकडून प्राप्त होणारे आदेश विचारात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल. आता या दोन्हीचा विचार करून पुढील कार्यवाही करणार आहोत असं म्हटलं आहे. शिक्षक पदभरतीविषयक बाबीसंदर्भात अभियोग्यताधारकांनी व्यक्तिगत भ्रमणध्वनीवर कोणताही संदेश पाठवू नयेत, त्याची दखल घेतली जाणार नाही. संपर्कासाठी तसेच तक्रार निवारणासाठी केवळ यापूर्वी कळवलेली कार्यपद्धतीच अनुसरवायची आहे अशा स्वरूपात माहिती दिली आहे. आणि महत्त्वाच्या बाबींची माहिती न्यूज बुलेटिनद्वारे आवश्यकतेनुसार प्रसारित केली जाणार असल्याची माहितीसुद्धा दिलेली आहे. तर इथे त्यांनी स्पष्ट केले की आता सध्या शिक्षक पदभरतीविषयक जे काही पुढील बाबी आहेत त्याच्या संदर्भात माहिती हे ते न्यूज बुलेटिनद्वारे आपणा पुढे सादर करणार आहेत.